माथेरानमध्ये ई रिक्षा कायम सुरू ठेवण्याचा ग्रामस्थांचा आग्रह, ग्रामस्थांच्या बैठकीत निर्णय. माथेरान शहरात पर्यावरणपूरक ई रिक्षा या सुरूच ठेवण्याचा आग्रह माथेरान गावातील ग्रामस्थांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. ई रिक्षा यांचा पायलट प्रकल्प संपत असल्याने माथेरानमधील ग्रामस्थ एकत्र आले होते. दरम्यान माथेरानमधील पर्यटन वाढविणारा ई रिक्षा या बंद करण्याचा प्रयत्न शासनाने केल्यास त्याला संपूर्ण गाव ई रिक्षा चालक यांच्या पाठीशी उभा राहणार असल्याचे जाहीर केले. माथेरानमधील ई रिक्षा यांचा पायलट प्रकल्प या महिन्यात संपत आहे. त्यामुळे या ई रिक्षा चालक यांच्या वतीने ग्रामस्थांची बैठक लावण्यात आली होती. शहरातील कम्युनिटी सेंटर येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीला श्रमिक रिक्षा संघटना अध्यक्ष शकील पटेल, उपाध्यक्ष प्रकाश सुतार, सचिव सुनील शिंदे, माथेरान व्यापारी फेडरेशन अध्यक्ष राजेश चौधरी तसेच यावेळी बारा वर्ष न्यायालयीन लढाई लढणारे सुनील शिंदे यांनी मागील साडे अकरा महिने सुरू असलेल्या पर्यावरणपूरक ई रिक्षा यांचा पायलट प्रकल्प यांनी माथेरान शहरात दिलेल्या सेवेची माहिती दिली. माथेरान शहरातील पर्यटन वाढीस ई रिक्षा महत्त्वाचे योगदान देत असल्याने शासनाने ई रिक्षा सुरूच ठेवल्या पाहिजेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशात कुठेही पायलट प्रकल्प संपल्यावर ई रिक्षा बंद ठेवल्या जातील असे कुठेही लिहिले नाही. गिरीश पवार यांनी ई रिक्षा कायमस्वरूपी सुरू राहतील यासाठी गावाने निर्णय घ्यावा आणि ठामपणे साथ द्यावी अशी मागणी केली. यावेळी या बैठकीला महिला ग्रामस्थ देखील आपल्या मुलांच्या शाळेत जाणाऱ्या रिक्षा बंद होऊ नये हे सांगण्यासाठी उपस्थित होत्या.